नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज परत एकदा आम्ही चाललोय Rahuri ला. दादूला झोपी लावलं, आंघोळ वगैरे घालून झोपलाय तर त्याला झोळीतून काढून घेतलंय. Rahuri ला जायचं विशेष कारण म्हणजे आमच्या तुरबाळाला आम्ही चाललोय दवाखान्यात घेऊन दाताच्या, कारण तिचे दात भरपूर खराब झालेले होते. नडी एकदा ट्रीटमेंट झालेली होती तिची व्यवस्थित. डॉक्टर म्हणाले होते की पुढचे जे दात आहेत ते हळूहळू अर्धे किडलेले आहेत तर ते खाली येतील. पण नेमकं काय झालं, तिला नवीन दात आलाय आणि तो नवीन दात आहे का दाताच्या गव्हाणीतून म्हणजे हिरडीतून डायरेक्ट बाहेर आला. दाखव गं बाळा, हे बघा असा वाकडा वाकडा. तर म्हटलं एकदा डॉक्टरांना दाखवून घेऊ, नाहीतर ते असे भूतावानी राक्षसावानी दात होते नाही ना. आधी नव्हती तयार ती, पण मग तिला काही जणांचे दात दाखवले, म्हटलं तुझे पण दात असे होतील. मग तेव्हा ती तयार झाली. एक दोन दिवस तिला सुट्टी शाळेला, तर म्हटलं चला आवरलंय पण तर जाऊन येऊ. तर चला मंडळी, आता आम्ही निघालोय Rahuri ला जाण्यासाठी. आहे का नाही? चलो चप्पल घाल. कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं?
करू चला बाबा.
किती स्पीड आला बघ ना त्याला, वैतागलं ते. अरे अरे पडलं का गं बाई? कोण आलं कोण आलं कोण आलं हम्म कोण आलंय? आत्या
अगं मामी तुला उभे राहा ना तेवढं दोन मिनिटं.
आत्या आली? कुठं कुठं आली?
मला आपला व्हिडिओ चालू करून पाहायचा आहे. मामी लॉक विचार, लॉक उघडून आण.
हो झोक्यात बघितलं बघितलं आरडायला लागला होता आणि तुरु दिदीला पाहिलं लगेच पाहतो आत्ती आलेली का, आहे ना? हो बाळ कुठे? शिवला आल्याला झोळीत टाकले मी, तो पण जागा झाला आता, त्याला काढून घ्यावा लागेल.
अयो
अगं माझा शिवला आहे का नाही? तर मंडळी थोडासा नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघालोय दवाखान्यात जायला, आहे का नाही? जसं दवाखान्यात जायची वेळ जवळ आली तसं तुरुचा चेहऱ्याचं बघा हावभाव बदलले डायरेक्ट. तेव्हा ते कार्टून एक खाली खेळतं, एक मामीच्या कड्यावर. येऊ का ग? Bye bye.
अहो भाऊ बदलले मग ते चॉकलेट बिकलेट खायचं कमी करा ना.
तरी आता कॅडबरी खाल्ली, बस चल.
खाल्लीच का कॅडबरी?
मग नाही खाल्ली नाही खाल्ली, आल्यावर खायची म्हणली, विचारत होती खाऊ का. चला मंडळी आता जातो दवाखान्यात, बघतो काय म्हणताय डॉक्टर. दादूला घरीच ठेवून चाललोय. <laughs> दादू तिथून बघा कसं करतोय. बाय निघाला बरं का तो बाहेर. आलोय आता आम्ही दवाखान्यात. बाबा कॅडबरी आणा, बाबा चॉकलेट आणा. घरी येताना पप्पा बाबाजीच्या दुकानात चला. मंडळी तर गणपती बाप्पांना छान मस्त रांगोळी काढलेली आहे बघा. गणपती बाप्पा किती मस्त आहेत, मस्त छोटी छान मूर्ती, मला लय आवडली. रांगोळी तर लय भारी काढलेली आहे टेबलवरती. आमचा नंबर यायला एक दहा पंधरा मिनटं बाकी आहे, तोपर्यंत चला इथं धक धूक धक धूक ऐकू येते मला. <laughs> झाला आमचा चेकअप. हा तुरुबाळ आतमध्ये गेल्यावर रडायला लागलं होतं. <laughs> सांगितले आता तिचे पुढचे जे चार दात आहेत छोटे छोटे तुकडे राहिले तर ते काढून घ्यायला सांगितले तिचे, आहे की नाही? तर आमची आता परत गुरुवारी अपॉइंटमेंट आहे, तर आता गुरुवारी यायचंय परत ना. आतमध्ये कसं आहे ग? लय भारी, तरी पण भीती वाटली ना, रडायला लागली होती. चला आता घरी जाऊ एकदा.
हे कशामुळे झालं सांग ना. दुध नाही नाही दुधाची बाटली महत्वाचा विषय.
चॉकलेट बाटलीनी बाटलीनी महत्वाचा विषय म्हणजे बाटलीनी दूध पिणं, पेज वगैरे सगळं तिला बाटलीनीच होतं लहानपणी. आणि तीन वर्षाची झाली तरी पण ती बाटलीनीच दूध पित होती, ग्लासने दूध पितच नव्हती, आहे का नाही? इकडे बघ आता कसं ब- हे करावं लागतं दातांना मग. तर दादूला आता बाटलीची सवय नाही लावते मी, कारण तसं पण तो बाटलीनी पितच नाही, पेज पण नाही, पाणी पण नाही, काहीच नाही.
आपल्या युट्यूब फॅमिलीला पण सांग सगळ्यांना बाटली वापरू नका म्हणून, तुला त्रास होईल.
त्याला चम त्याला सगळं चमचा आणि वाटीनीच लागतं. आता घरी गेल्यावर बोलते ना मस्त. दादूला जाता जाता म्हटलं नाचणी सत्व घ्यावं, तर त्याच्यासाठी Rahuri मध्ये सरगम मार्ट आहे तिथं आलेली मी आता. हा ना, मी आता एक नवीन नाचणी सत्व आलेले प्लेन बघत होते, पण प्लेन मला सापडलं नाही. ऍपल फ्लेवरचं, ऍपल आणि चेरी फ्लेवरचं. हे बघा आता बघू ट्राय करून दादूला आवडतंय की नाही. जर आवडलं तर अजून वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये न्यायला, कारण त्याला आता फ- पहिल्यांदाच मी नाचणी सत्व खाऊ घालणार आहे. बघू आता चला. आ, गुळ ढेप द्या नाही एक किलोची, आणि सेंद्रियच द्या, केमिकल नको, बाळाला पेज करण्यासाठीच पाहिजे. तर ही गुळाची ढेप घेतली मी पेज करायला. चला आता हे बघा मंडळीला मला बिल करेपर्यंत वेळ नाही, लगेच आली माझ्या मागं मागं पळत, तिला काहीतरी घ्यायचं असेल.
नाही, बापूनी पाठवलं.
हा ना. तर चला मंडळी, घेतला आता गुळ आणि पेज. बघू आता दादूला घरी गेल्यावर चारून त्याला आवडतंय की नाही. सेरलॅक्स, सेरलॅक्स नाही सॉरी, नाचणी सत्व आहे. चलायचं.
हा कोणता गुळ घातला?
हा सेंद्रिय गुळ आहे.
बस झाला सेंद्रिय का?
हा तर मंडळी आता आलोय आम्ही दवाखान्यातून घरी, आहे का नाही का तुरू?
अबे
मंडळी तृप्तीचे दात जे आहेत ना तर ते चॉकलेट खाण्यामुळे तर खराब झालेच आहे, पण त्याच्या आधीपासूनच ते खराब होते चॉकलेट खायच्या आधी. कारण ती बाटलीने दूध पित होती, तिला प्रत्येक गोष्ट ही बाटलीने प्यायची सवय होती पातळ, न पेज असो दूध असो. ती तीन वर्षाची झाली ना तरी पण ती ग्लासने दूध पित नव्हती. ग्लासने दूध म्हणजे तिला पिताच येत नव्हतं, डायरेक्ट बाटलीच लागायची कंटिन्यू. हा तर त्याच्यामुळे मी दादूला आता बाटलीची सवय अजिबात नाही लावते. त्याला मी वाटी आणि चमच्याने जे काही खाऊ घालायचं असेल, पाणी जरी पाजायचं असलं तरी पण मी त्याला डायरेक्ट वाटी आणि चमच्याने खाऊ घालते. आहे का नाही रे दर्शू? हे बघा मी एवढं सांगते तरी पण हा दर्शू आहे ना बाटलीनेच दूध पितो आहे ना रे? ओय
त्याच्या आईला त्याच्या आईला काम राहत.
मी तुला सांगेल एक काम कमी कर, पण काय कर,
हा वाटीन चमचा. आत्या कशाने प्यायचं? बाटलीनी प्यायचं नाही. तो तर बाटली पाहिजे पहिला पळतो. एकदा जर बाटलीची सवय लागली तर लय वाईट. दात जातील ना, सगळ्यात आधी दात आले ना तुला कच्च्या दाताचा. ए डसू नको माझ्या पोराला.
आपले बाटलीमुळे किती पेशंट आहे आपले?
आपले बरेच आहे, आरू, आणू, तुरू, आमची इशू, इशूला पण हे होतं, बाटली होती, त्याच्यामुळे ती परवा दिवशी रडत होती ना, त्याच्यामुळे ती पावभाजी खायला पण नाही आली.
तीन आहे तीन.
<laughs> तर हा सगळा बाटलीचा परिणाम आहे मंडळी. तुम्ही पण जर तुमच्या घरात लहान मुलं असेल तर खरंच बाटलीची सवय लावू नका.
तर खरंच बाटलीची सवय लावू नका.
थोडासा आपल्याला त्रास होतो रात ज्यावेळेस मुलं अंगावरचं दूध प्यायचं तुटतात, त्यांना वरचं खाऊ घालावं लागतं, रात्री आपल्याला तीन चार वेळेस उठावं लागतं, तर तो त्रास सहन केलेला बरा. कारण ज्यावेळेस मुलं मोठी होतात तर दाताला खूप जास्त प्रॉब्लेम येतो. आम्हाला तृप्तीला तर खूप प्रॉब्लेम आलाय, आता तरी बरे झाले आहेत. पाठीमागे इतके दात तिचे खराब झाले होते, तिला जेवता सुद्धा येत नव्हतं. आहे का नाही का? म्हणजे असं नाही की फक्त चॉकलेटनीच दात खराब होतात, चॉकलेटनी पण दात खराब होतात, पण बाटलीनी बाटलीची जर सवय असेल मुलांना, पेज पिण्यासाठी असो, दूध पिण्यासाठी असो, तर त्यांचे दात जास्त प्रमाणात खराब होतात.
इकडे इकडे इकडे.
आता चाललंय, सांगितलंय तिचे इथले जे दात आहेत पुढचे चार दात, तर ते थोडे थोडेच राहिलेले होते, किडून बाकीचे खालचे पडून गेले, वरचे हिरडीमध्ये राहिले तर ते तसेच राहिले, ते काय खाली आले नाहीये आणि त्यांना वरच्या दातांना नवीन दातांना यायला रस्ता राहिला नाहीये, त्याच्यामुळे आता ते त्यांना रस्ता मोकळा करायचा आहे ना ग. अडथळे रस्त्यातले बाजूला काढायचे, एक एका दाताने स्वतःला मनाने रस्ता करून घेतला. असे जर सगळ्या दातांनी जर रस्ते केले ना तृप्ती, कशी होतील ग दात? असे हत्तीसारखे असे दात निघतील. मग असे वरती होतील ना डायरेक्ट राक्षसासारखे गधडे.
हत्तीचा हत्तीची कशी जाते माहिती का?
तुझं काय चाललंय?
चला आता निघायचं का निमगावला जायला?
अरे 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 अरे, काय करतं खायला?
ई काय धरलं यांनी?
शेण खातो.
शेण धरलं रे शेण. काही दिसला का लगेच हातात धरितो, हाय का नाही?
चल निघायचंय पूजा आता.
हा चला आता, चला मंडळी. हा खाय खाय, तुला यायचं निमगावला? नको हानू ग माझ्या बाळाला.
काहीच नाही हातामध्ये तरी त्याला खाऊन बघायचंय.
भैरवला यायचं निमगावला.
ये बघ कसं टक्कल बाबा.
कुठं बसून नेतात त्यांना?
चला
कुठं बसून नेतात त्यांना गाडीवर?
चला मंडळी, आता निघतो आम्ही. तर मंडळी आम्ही आलो आहे आता Rahuri वरून घरी निमगाव जाळीला. हे बघा दादू उठलाय, दादूला काय खेळायला, दादूला ब्लँकेट आता मोठा अथरून द्यावा लागेल, आहे का नाही? वगैरे होता, हातपाय दोन लय दमल्यासारखं झालंय. Bye bye. आम्ही आता आता लोणीला थांबलो होतो लोकमान्य या दुकानात. दादूसाठी कांगारू बॅग घ्यायची होती, कारण नेहमी जेव्हा बाहेर जायचं असतं तर दादूला आता हातामध्ये घेऊन बसता येत नाही, तो सारखा वळवळ करत असतो, त्याला पण इकडं तिकडं बघावं वाटतं. कांगारू बॅग असली की त्याला व्यवस्थित घेऊन जाता येईल आता मला, तर त्याच्यासाठी मी कांगारू बॅग घेतलेली. आता इथून पुढे जाताना तीच वापरणार. लोकमान्यमध्ये गेले होते मी खरेदी करायला. तर नेक्स्ट टाइम जर कुठं जाणार असलो, आता शक्यतो डायरेक्ट मी Rahuri ला जाणार आहे गुरुवारी तृप्तीला दवाखान्यामध्ये घेऊन, तर त्यावेळेस मी नक्की कांगारू बॅग लावून जाणार आहे. तर बघा त्या व्हिडिओमध्ये कशी यूज करायची काय.
कसं दिसतोय दादू कांगारू बॅग मध्ये आहे की नाही? ते बघा चालला लगेच कांगारू आमचा खाली. चला मंडळी, आता त्याला खेळायला आथरून देते. Bye bye. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.